येथील श्री पोचम्मादेवी शीतला मातादेवी मंदिर येथे 30 लक्ष निधीतून पेव्हिंग ब्लॉक सौंदर्यीकरण करण्यात आलंय. सिरोंचा येथील पोचम्मा शीतला माता मंदिर हे पुरातनकालीन मंदिर असून त्या ठिकाणी सोयीसुविधा नसून भाविकांना त्रास सहन करावा लागत होता. ही बाब सिरोंचा येथील समाजसेवक सीतापती गट्टू यांनी नगरपंचायत उपाध्यक्ष बबलू पाशा यांना कळवलंय. त्यानंतर नगरपंचायत उपाध्यक्ष बबलू पाशा यांनी संकोच न करता 30 लक्ष निधी देऊन पेव्हिंग ब्लॉकने सौंदर्यीकरण करून सुशोभित करून देण्यात आलंय. हे काम मंजूर करून काम केल्याबद्दल भोई समाजाचे प्रतिष्ठित श्री मदन व्याजी मादेशी यांनी बबलू पाशा यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार केलाय व नंतर मंदिराचे पुजारी यांनी बबलू पाशांचे आभार मानले. यावेळी माजी नगराध्यक्ष राजू पेद्दापल्ली, प्रभाग क्रमांक 9चे नगरसेविका महेश्वरी पेदापल्ली, नगरसेवक राजू बंदेला, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सतीश जवाजी, सिरोंचा शहरातील प्रतिष्ठित नागरिक ब्रह्मानंद कोत्तागट्टू आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम म्हणजे सिरोंचा शहरातील पोचम्मा मंदिर हे फार प्रसिद्ध मंदिर आहे आणि मी बालपणीपासून बघतो की इथं सोयीसुविधांसाठी लोक फार म्हणजे त्रासलेले होते आणि प्रत्येक वेळी मला यापूर्वी इथले ट्रस्टी, इथले लोकांनी मला फार वेळी निवेदन दिलं होतं की पोचम्मा मंदिरपाशी पेविंग ब्लॉकचं सौंदर्यीकरणाचं काम करण्यात यावं. त्यानंतर मी आणि आमचे सीतापती भाऊ, मोगलराजांना आणि नगरसेविका मॅडम सर्वांनी एक मीटिंग बसवली आणि आम्ही कोणतीही म्हणजे लेट न करता 30 लाखाची निधी आम्ही मंजूर केली. आणि आज म्हणजे फार आनंद होत आहे की आम्ही इथं पहिली वेळ आलो आहो आणि खालती पेवर ब्लॉकचे कामही झाले आणि अजून समोर इथं जे काही अडचणी आली, म्हणजे अडीअडचण येणार, त्यासाठी मी सदा तयार राहणार. ते 10 लाख असो, 20 लाख असो, 50 लाख असो, मी सर्व काम करण्यासाठी तयार असून कोणतीही जातभेद न बघता आम्ही फर्स्ट म्हणजे गावाचा विकास हा माझा मुख्य उद्देश आहे. करता मी सर्वांना विनंती करतो की आज माझा सत्कार करण्यात आला. हे नगरपंचायत क्षेत्रात पोचम्मा मंदिरला आपण अजून डेव्हलप करू आणि इथं आता जसं सांगितलं माजी अध्यक्ष साहेबांनी की समोरचा काही एक प्रश्न आहे, तेही आम्ही लवकरात लवकर त्याचा उपाययोजना काहीतरी करू.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.